डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. याला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण महाभारताचे लेखक आणि वेदांचे संकलन करणारे ऋषी वेदव्यास यांचा जन्मदिवस. महाभारताचे लेखक आणि वेदांचे संकलन करणारे ऋषी वेदव्यास यांचा हा जन्मदिवस आहे, असं सेवेकरी दत्तात्रय पवार यांनी सांगितलंय. श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास तसेच बालसंस्कार केंद्र आश्वी बुद्रुक येथील केंद्रामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. सकाळी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून गुरुपद स्वीकारण्यास विनंती केली गेली. यावेळी केंद्रामध्ये फुलांची सजावट करण्यात आली, तर 200 स्त्री पुरुष सेवेकऱ्यांनी एकत्रित येऊन श्री स्वामी चरित्र पारायण वाचलं. यावेळी ज्येष्ठ सेवेकरी दत्तात्रय पवार यांनी मार्गदर्शन केलं.
आज इथं गुरुपौर्णिमेनिमित्त 200 लोक सामूहिकमध्ये स्वामी चरित्र पारायण व आज इथं गुरुपद संकल्पयुक्त हे घेण्यात आले.
यावेळी सोसायटीचे सदस्य मच्छिंद्र ताजने, नानासाहेब निघुते, ग्रामपंचायत सदस्य बबनराव शिंदे, एकनाथ ताजने, नामदेव ताजने, शिवाजी गायकवाड, मंगेश निघुते, ऋतिक वाडेकर, तुषार ताजने, पवन चतुरे, मयूर वाडेकर, अभिषेक ताजने, मंगेश रासने, अभिजित गांधी, विजय बिहानी, वैभव पवार, कमलाकर कांगुणे यांसह महिला पुरुष सेवेकरांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.